नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपल्या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आई बाबा होणं ही आपल्या आयुष्यातील एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. ही गोष्ट जर आपण नियोजनपूर्वक आणि काही गोष्टींचा विचार करून तर होणाऱ्या बाळासाठी आणि आपल्यासाठी त्याचे भरपूर फायदे आहेत. आज आपण गर्भधारणा होण्यापूर्वी कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, काय काय तरतूद करून ठेवणं गरजेचं आहे याबद्दल माहिती पाहूया. या गोष्टीचा कुठल्याही प्रकारे ताण तणाव न घेता जमेल तेवढं, शक्य असेल तेवढं जर तुम्ही या गोष्टींची अगोदरपासूनच पूर्तता केली तर नक्कीच फायदा होईल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. जेव्हा बाळ होऊ देण्याचा विचार केला जातो तेव्हा आईबाबांनी काही गोष्टींची पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. यात मुख्यतः आईची शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे दोन्हीही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हो, पालक होताना आर्थिकदृष्ट्या देखील विचार करणं आज अतिशय गरजेचं झालेलं आहे. चला तर बघूया गर्भधारणेची पूर्वतयारी शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अर्थात तन, मन आणि धनाची कशा पद्धतीने करावी. पण या पूर्वतयारीचा खरंच उपयोग होतो का असा तुम्हाला प्रश्न पडेल. तर उत्तर आहे हो, नक्कीच 100% फायदा झालेला दिसून येईल. गर्भधारणेपूर्वी शारीरिक तयारी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे स्त्रीचं वय. सर्वात उत्तम वय म्हणजे 25 ते 30 वर्षाच्या मध्ये स्त्रीने पहिल्या अपत्याचा विचार करायला हवा, कारण स्त्रियांची जनन क्षमता 35 नंतर झपाट्याने कमी होऊ लागते. त्याबरोबरच वाढत्या वयाबरोबर गरोदरपणात आणि प्रसूतीच्या वेळी धोक्याची पातळी सुद्धा वाढते. गरोदर राहण्यापूर्वी स्त्रीचे वजन हे तिच्या वय, उंची अनुसरून असणं योग्य आहे. बॉडी मास इंडेक्स ही उंचीनुसार योग्य वजन मोजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ एखाद्या स्त्रीचं वजन जर 80 165 सेंटीमीटर असेल तर त्या स्त्रीचा बॉडी मास इंडेक्स हा 25च्या अगोदर असायला हवा. म्हणजे 80 किलो वजनाच्या स्त्रीने वजन घटवून ते 70 ते 65च्या जवळपास असणं गरजेचं आहे. तुमचं वयानुसार आणि उंचीनुसार योग्य वजन किती असावं हे कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्ही डॉक्टरांची मदत घेऊ शकता. एखाद्या स्त्रीला जर पूर्वीपासून किंवा सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमुळे मधुमेह, उच्च रक्तदाब, थायरॉईडचे आजार, संधिवात, मणक्याचे आजार यापैकी काही व्याधी आधीपासून असतील तर त्याची पूर्वकल्पना आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना द्यावी, जेणेकरून ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करून संभाव्य धोके टाळू शकतील. त्यामुळे गरोदरपणात तुम्हाला आणि होणाऱ्या बाळाला कोणताही त्रास होण्याची शक्यता खूप कमी होते.
शारीरिक स्वास्थ्य म्हणजे स्टॅमिना, ताकद, निरोगी सुदृढता ह्या बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. गरोदरपणात स्त्री सक्षम राहण्यासाठी आणि गर्भातील बाळाचं योग्य पोषण होण्यासाठी तसेच डिलिव्हरीनंतर स्वतःची काळजी घेऊन सर्व जबाबदाऱ्या पेलण्यासाठी निरोगी, सशक्त आणि सुदृढ असणं खूप गरजेचं आहे. जर स्त्रीला कोणती व्यसने असतील तर त्यागणं गरजेचं आहे. सर्व प्रकारचे तंबाखूचे सेवन, धूम्रपान, मद्यपान तसेच हल्लीच्या नवीन पिढीत घेतली जाणारी रिक्रिएशनल ड्रग्ज इत्यादींचा वापर त्वरित थांबवावा आणि त्यानंतरच गर्भधारणेचा विचार करावा. मनस्वास्थ्य जपायचं असेल तर शरीर स्वास्थ्य जपलं पाहिजे. त्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. कामाच्या वेळा, त्या ठिकाणचे वातावरण, कामातील सोबती कर्मचारी, कामाचा ताणतणाव, कामाचं स्वरूप या सगळ्या गोष्टीही व्यवस्थित असणं गरजेचं आहे. होणाऱ्या आईबाबांच्या आहाराच्या सवयी, दिनक्रम, आवडी, छंद, वेळ घालवण्याची साधनं, एकमेकांबद्दलचं प्रेम, आदर या गोष्टी गर्भधारणा आणि बाळाच्या स्वास्थ्यासाठी गरजेच्या आहेत. योग्य आहार, सुयोग्य व्यायाम आणि पुरेशी विश्रांती याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला जर काही आजार किंवा त्रास होत असेल, त्याचे नियमित काही औषधं आणि इंजेक्शन घ्यावी लागत असतील, तुम्ही काही आजारांसाठीचे लसीकरण नियमित घेत असाल तर याविषयी आपल्या डॉक्टरांना जरूर कल्पना, त्या गोष्टींचा विचार डॉक्टर करून योग्य ते उपाय करतील. तुमच्या आईला किंवा मावशीला स्तनाचा कॅन्सर झाला असेल तर तुमची गर्भधारणा ही तुम्ही 30 वर्ष होण्याच्या अगोदर होऊ द्या आणि नंतर किमान 2 वर्ष बाळाला स्तनपान द्या. ह्यामुळे स्तनाचा कॅन्सर होण्याचा धोका 50% कमी झालेला दिसून येतो. तसेच जर कोणाच्या कुटुंबात मेंटल रिटार्डेशन किंवा बर्थ डिफेक्ट्सची हिस्ट्री असेल तर या गोष्टींची कल्पनाही आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना देणं गरजेचं आहे. मानसिक तयारी हा अत्यंत महत्त्वाचा पण तेवढाच दुर्लक्षित मुद्दा आहे. वयाने किंवा शरीराने एखादी स्त्री matrutva साठी तयार असली तरी ती मानसिकरित्या सक्षम असणंही तेवढंच गरजेचं असतं. इमोशनल मॅच्युरिटी हा या गोष्टीकडे आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो. आपल्यावर एक जीव म्हणजे गरोदरपणात आणि निदान पहिल्या वर्षात तरी 100% अवलंबून असणार आहे आणि गर्भारपणात होणाऱ्या आपल्या शरीरातील बदल आणि त्यापोटी होणाऱ्या त्रासाला सामोरं जाण्यासाठी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तसेच एकमेकांचा वेळ आता बाळासही द्यावा लागणार आहे, ही मॅच्युरिटी आई आणि बाबा दोघांमध्येही असणं अपेक्षित आहे. अगदी सुरुवातीच्या काळात मळमळ, चक्कर असे बारीक सारीक त्रास होतच असतात. यासाठी योग्य आहार, योग्य व्यायाम, स्वयंशिस्त यासाठी लागणारी मनाची तयारी आपल्याला आपलं मनोबल जपायला लागतं आणि वाढवायलाही लागतं.
एक आई म्हणून आपल्या सवयी चांगल्या असतील, नीटनेटकेपणा, टापटीप, नियोजन असेल तरच आपण खरे रोल मॉडेल होऊ शकू आणि ही जबाबदारी सहज पेलू शकू. गरोदरपणात काही नवरे घरचे त्या स्त्रीचे योग्य अयोग्य न पाहता भरपूर लाड हट्ट पुरवतात, जे पुढे धोक्याचं आणि त्रासदायक ठरू शकतं. बऱ्याच गरोदर स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये इतकं टेन्शन मिळतं, अगदी अख्खं घर तिच्या डोक्यावर जातं. मग ह्या स्त्रीची डिलिव्हरी झाली की सगळे नातेवाईक बाळाकडे वळतात. खरं तर अशा वेळेस बाळासोबतच त्या स्त्रीलाही तेवढ्याच अटेन्शनची आणि सपोर्टची गरज असते आणि मग ती अचानक एकटी पडते. ह्या सगळ्या गोष्टींची मानसिक तयारी नसेल तर खूप उदासीन वाटतं आणि पोस्टपार्टम डिप्रेशनची सुरुवात यातूनही होऊ शकते. बाळाच्या बाबालाही पूर्वी आईचा सगळा वेळ मिळत असतं, कौतुक होत असतं. हीच गोष्ट स्त्रीबद्दलही होऊ शकते. प्रसूती झाल्यानंतर अचानक त्याला खूप एकटं वाटू लागतं किंवा आपल्याला वेळच देत नाही असं स्त्रीलाही वाटू शकतं. पूर्वी मिळत असलेला महत्त्वाचा गेलं कुठं, आता आपल्याकडे कुणी लक्ष देत नाही, आपल्याला काय हवं नको कुणी बघत नाही आणि त्याचा देखील इगो प्रचंड दुखावला जाऊ शकतो. खरं तर हीच वेळ असते एक उत्तम पुरुष होऊन थोडा भार हलका करण्याची, तिला साथ देण्याची. परंतु हा भावनिक समतोल प्रत्येकाकडे असेलच असं नाही, किंबहुना तो तयार करणं आणि आचरणात आणणं आईबाबांसाठी गरजेचं असतं. त्यामुळे आईबाबा होताना हे पहिलं लक्षात घ्या की डिलिव्हरीनंतर सर्वांचं सर्व लक्ष हे त्या बाळाकडे वळणार आहे. आपल्या आवडीनिवडी, आपल्या सवयी ह्या बाजूला ठेवायला लागणार आहेत. जर मनाची ही तयारी अगोदरपासूनच केली असेल तर तुम्ही स्वतःला जपून आदर्श पालक होऊन या गोष्टी सहज ॲक्सेप्ट करू शकता आणि बाळाचं संगोपन छान करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे आर्थिक प्लॅनिंग. एक अनुभवी पालक या नात्याने मी काही गोष्टी सांगू इच्छिते. हल्लीच्या महागाईच्या दिवसात आईबाबांचे किंवा कुटुंबाचे मासिक उत्पन्न पुरेसं किंवा खूप चांगलं असणं जरुरी आहे. घराचे, गाडीचे हप्ते सुरू असतात. हे करत असताना आपण पालक होण्याचं ठरवतो. अशा वेळी जर काही कारणास्तव आईला बेडरेस्ट घ्यावी लागली किंवा बाळाच्या जबाबदारीमुळे परत लवकर काम सुरू करणं शक्य झालं नाही तर तिला नोकरी सोडावी लागण्याची शक्यता असते. गरोदरपणात, बाळंतपणात आणि एकंदरच वाढणारा खर्च या गोष्टींची तरतूद अगोदरच करून ठेवायला हवी. अशा वेळी आपली आर्थिक गणितं चुकू शकतात आणि त्याचा मानसिक त्रास आईबाबांवर होऊ शकतो, त्याचा गर्भावर परिणाम होऊ शकतो आणि एकंदरच बाळाच्या आल्यानंतरही या गोष्टींचा ताण येऊ शकतो. तसंच एक जबाबदार पालक ह्या नात्याने आपण मुलांचे उत्तम संगोपन करणं जरुरीचं आहे. त्यासाठी सुरुवातीच्या दिवसात कपडा लत्ता, डायपर, औषधं, खेळणी पासून जी सुरुवात होते ती मुलांचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत, ती आयुष्यात स्थिरस्थावर होईपर्यंत आपली आर्थिक जबाबदारी चालूच राहते. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. तुम्ही तन, मन आणि धनाची जेवढी उत्तम तयारी कराल तेवढं तुम्ही पालकत्व एन्जॉय करणार आणि कोणत्याही गोष्टीचा ताणतणाव आई आणि बाबांवरती येणार नाही हे लक्षात ठेवा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल.
आपल्या विचारांमध्ये जो काही गुंता झाला असेल तो यामुळे नक्कीच सुटण्यास मदत झाली असेल. आई बाबा होण्याचा एवढा मोठा आनंद जर तुम्ही या गोष्टींची थोडीशी पूर्वतयारी करून घेण्याचा विचार केला तर नक्कीच तुमच्यासाठी आणि होणाऱ्या बाळासाठी हे खूपच सुखकर, लाभदायक आणि आनंदी ठरेल. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.